TV next मराठीच्या विजयी भव या कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लोकांच्या मनाची धडधड वाढलेली आहे, पण त्याच्यापेक्षाही जास्त धडधड ही उमेदवारांची आणि उमेदवारांपेक्षा सुद्धा जास्त धडधड पडद्याच्या मागे राहून ही सगळी यंत्रणा कशा पद्धतीनं कार्यान्वित आहेत, आपले जे अजेंडे आहेत ते लोकांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत आहेत का, आपण कुठं कमी पडतो आहोत का, लोकांचे जे काही ब्ल्यूप्रिंट्स आहेत त्या ब्ल्यूप्रिंट्सला न्याय देण्यासाठी आपल्याला अजून कितपत धडपडावं लागलं, याच्यासाठी नेते मंडळींच्या मनातसुद्धा धडधड चालू आहे. सध्या आपण आहोत जयसिंगपूरमध्ये आणि जयसिंगपूरचं वातावरण काय आहे हे आपण TV नेक्स्टच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत थेटपर्यंत आतापर्यंत पोहोचवलेला. आता याच जयसिंगपूरमध्ये जे आघाडी आहे त्या आघाडीच्या प्रमुख पदाची धुरा जे सांभाळत आहे त्या नीताताई माने, ज्या जयसिंगपूरच्या पूर्व नगराध्यक्ष होत्या, त्यांच्या वेळचं वातावरण राजकीय दृष्टिकोनातून आणि सध्याचं राजकीय दृष्टिकोनातून वातावरण काय आहे हे त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि त्यांच्या या आघाडीचा अजेंडा नेमका काय आहे, कशा पद्धतीने ही निवडणूक पुढे जाईल हे सगळं त्यांच्याकडून जाणून घेऊया आपल्या TV next मराठीच्या विजय भव या कार्यक्रमात. ताई नमस्कार.
नमस्कार.
मी सुरुवातीला म्हटलं की आघाडीतील नेत्यांची सुद्धा धडधड आहे, तुमची धडधड वाढलेली आहे का?
धडधड वाढलेली आहे, पण मी नमूद करू इच्छिते की मी नेते नाही आहे, मी अजूनपर्यंत कार्यकर्ताच आहे.
अच्छा,
नक्कीच खूप छान वातावरण. एकंदरीतरित्या जर जयसिंगपूर नगरपालिका पाहायला गेला तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली एक महत्त्वाची नगरपालिका म्हणून आमच्या नगरपालिकेकडे बघितलं जातं. ब वर्ग नगरपालिका आहे. अंदाजे 49,000 या ठिकाणी मतदान आहे. लाख सव्वा लाखाचं फ्लोटिंग पॉप्युलेशन, कारण एक शैक्षणिक हब आणि वैद्यकीय हब म्हणून बघितलं जाणारे आमच्या शहराला राजर्षी शाहू महाराजांनी या ठिकाणी जवळजवळ 110 वर्षांपूर्वी हे शहर वसवलं आणि व्यावसायिकदृष्ट्या एक सांगलीला पर्याय म्हणून एक अत्यंत चांगल्या पद्धतीने जयसिंगपूर शहर नावारूपाला देखील आलं.
बरोबर
त्यामुळे अत्यंत भौगोलिक आणि ऐतिहासिक असा वारसा असलेला आमचं हे गाव एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावरती आलेलं आहे. आणि माझ्या निवडणुकीच्या वेळेस ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती की सत्ताधाऱ्यांच्या त्या कामाला सगळेजण कंटाळून एक नवा पर्याय शोधत असताना पुन्हा एकदा 9 वर्षानंतर सत्ताधारी विरुद्ध सर्वपक्षीय आम्ही एकत्र येऊन एक नवा इतिहास घडायला चाललेलो आहोत.
बरोबर. आपण आपल्या कारकिर्दीचा उल्लेख केला त्यावेळेस आपल्याकडे नगराध्यक्षपद होतं, पण खालची जी सदस्य संख्या होती ती वेगळी होती आणि त्याच्यामुळे काही निर्णय घ्यायला तुम्हाला खूप तारेवरची कसरत करावी लागत होती.
बहुमत.
यावेळी कसं चित्र राहील?
मला हे आवर्जून नमूद करावं असं वाटतं की 2016 साली 9 वर्षांपूर्वी ज्यावेळेस मला जनतेने नगराध्यक्षपदाची ती धुरा सांभाळण्याची संधी दिली त्यावेळेस अगदी अल्पमतामुळे मला त्या ठिकाणी कारभार करत असताना 5 वर्षासाठी खूप अडचणी गेल्या. परंतु वर्षभरामध्ये सर्वच नगरसेवक एकत्रित होऊन 1 विरुद्ध 25 अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी नगरपालिकेत चाललं.
कुठल्याही विकास कामाच्या त्या ठिकाणी अजेंडाला मी कदापिही कुठलाही विरोध न करता फक्त गावाचं एक चांगलं काम व्हावं ही उद्दिष्ट ठेवून त्या ठिकाणी 5 वर्ष कामकाज केलं. त्यानंतर 4 वर्षे प्रशासक होते. म्हणजे सत्ताधारी हे कंटिन्यू 9 वर्ष सत्तेमध्ये आहेत, त्यांच्याकडे आमदारकी आहे, जनतेने त्यांना आमदारकीचं पद दिलेलं आहे. म्हणजे 6 वर्ष आमदारकीची सत्ता आणि 8 वर्ष नगरपालिकेची सत्ता अशा पद्धतीचं काम चालत असताना अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी नागरिकांना वेठीस धरण्यात आलं. आणि स्पष्टपणे मी जर या ठिकाणी सांगायचं झालं तर विकास कामं केवळ डॉक्टर नीता मानेंच्या काळात झाले नाहीत, हे केवळ दाखवण्यासाठी म्हणून जनतेला वेठीस धरण्याचा प्रयत्न कदाचित त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांकडून झाला, परंतु ते विसरून गेले की आपण जेव्हा हे करत असतो त्यावेळेस एक बोट त्यांनी जेव्हा माझ्याकडे उचलायला जातील तेव्हा 4 बोटंही त्यांच्याकडे असणार आहेत, कारण बहुमत तुमच्याकडे होतं, सर्व नगरसेवक तुमचे ऐकत होते, प्रशासन तुमच्या हातात होतं, सत्ता तुमच्याकडे होती, सत्तेतील आमदारकीचं पद तुमच्याकडे होतं. आणि एवढं सगळं असताना आता तुम्ही जयसिंगपूरच्या नागरिकांसमोर आम्हाला एक विकासाची संधी द्या, जयसिंगपूरचा विकास आणि हाच आमचा ध्यास हे टॅगलाईन घेऊन जर तुम्ही या ठिकाणी जयसिंगपूर वासियांच्या समोर येत असाल, तसेच या ठिकाणी तुमच्याकडूनच हे नमूद केलं जात आहे की राज्यातील इतर नगरपालिकांच्या तुलनेमध्ये जयसिंगपूरचा विकास हवा तसा झालेला नाही, तर मला हा प्रश्न करावासा वाटतो की <laughs> तुम्ही कदाचित स्वतःलाच त्या ठिकाणी अपयशी सिद्ध करत आहात असं मला वाटतं. आणि तेच खोडून काढायसाठी म्हणून आमच्या आघाडीने एक अत्यंत सुंदर, स्वच्छ आणि उच्च शिक्षित असा उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे. ते स्वतः टॅक्स कन्सल्टंट आहेत. रोटरीच्या माध्यमातून असेल, विविध NGOsच्या माध्यमातून असेल, समाजकार्याचं केवळ कोणी बघतंय म्हणून समाजकार्य न करता माझी वृत्ती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी समाजकार्य केलेलं आहे. आणि असा उमेदवार मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ॲफिडेविट लिहून दिलेला माणूस कदाचित नगराध्यक्षपदाचा उमेदवार की मी नगरपालिकेमध्ये निवडून गेल्यानंतर कुठल्याही पद्धतीचं चुकीचं काम करणार नाही, भ्रष्टाचार करणार नाही आणि आलेला प्रत्येक निधी हा शहराच्या विकासासाठी वापरेन असा एकमेव उमेदवार आमच्या आघाडीचा आहे.
ज्या अर्थी हे ॲफिडेविटवरती लिहून दिलं, तुम्ही म्हणता की महाराष्ट्रात हे पहिलं उदाहरण आहे की भ्रष्टाचार करणार नाही, कुठल्याही निधीचा गैरवापर करणार नाही, म्हणजेच याच्या अगोदर अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत म्हणून त्यांना हे लिहून द्यावं लागतं.
सगळीकडे घडतात हे सर्वमान्य आहे आणि सर्वश्रुत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचं राजकारण आपण जर बघायला गेलो तर खऱ्या अर्थानं प्रत्येक राजकारणातील कदाचित मला असं वाटलं की प्राथमिक शाळा जी असं म्हणा, प्रायमरी स्कूल, लहान मुलं जिथं ABCD गिरवायला शिकतात, तर राजकारणातले ABCD हे स्थानिक स्वराज्य संस्थांमधनं आपण गिरवायला शिकत असतो. आणि खऱ्या अर्थानं नागरिकांच्या अडचणी असू देत, मग त्या किरकोळ एक छोटासा दाखला असेल, जन्मपत्र असेल, मृत्यूपत्र असेल, त्या ठिकाणी कराच्या नोंदणीच्या वेळी त्या ठिकाणी जर काही अडचणी येत असतील, दिव्यांगांच्या निधीच्या अडचणी असतील, महिलांच्या प्रशिक्षणाच्या अडचणी असतील, अगदी कचरा संकलन असेल, पाणी पुरवठा असेल, त्या ठिकाणी वीज बिलाचा प्रश्न असेल, स्ट्रीट लाईट्स असतील, शाळा नगरपालिकेच्या सर्वसामान्य अंगणवाडीपासनं बालवाडीपासनं प्राथमिक शाळा असतील, अत्यंत मूलभूत सेवा सुविधा पुरवण्याची संधी ही खऱ्या अर्थानं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करणाऱ्या राजकीय त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना मिळत असते. परंतु कुठेतरी गेले 20 वर्ष एक हाती सत्ता मिळूनही जयसिंगपूरमध्ये हे झालेलं नाही. करण्याचा प्रयत्न नक्कीच प्रत्येकजण करत असतो, परंतु ते करत असताना कुठेतरी सत्ताधाऱ्यांना अपयश आलेलं आहे आणि ते स्वतःहून ते देखील ते या ठिकाणी मान्य करत आहेत. नाहीतर त्यांनी हे टॅगलाईनच केलं नसतं की आम्हाला या ठिकाणी जयसिंगपूरला विकसित अजूनपर्यंत करायचं आहे. त्यामुळे मी अत्यंत आत्मविश्वासाने हे सांगू इच्छिते की जयसिंगपूर विकास पॅनलचे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि आमचे सर्वच 26च्या 26 नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी जर या निवडणुकीमध्ये जनतेने आम्हाला बहुमताने या ठिकाणी नगराध्यक्षपदाला निवडून सभागृहामध्ये त्या ठिकाणी त्या पदावर नेऊन ठेवलं तर येणारा 5 वर्षाचा काळ हा खऱ्या अर्थाने सुवर्णाक्षराने लिहिता येईल.
पण विरोधकांकडून असाही दावा केला जातो की नीता माने यांना आम्ही बसवलं होतं नगराध्यक्ष पदाकडे, मग त्यावेळेस त्यांनी कामं करायला हवी होती, परंतु ती नाही केलीत आणि आता कोणत्या तोंडानं त्या विकासाच्या गप्पा मारतायत?
अगदी बरोबर. त्यांचा जो प्रश्न आहे की नीता माने ह्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये नगराध्यक्ष असताना बहुमत कोणाकडे होतं? विषयपत्रिका जी असते कुठल्याही सभेची, ती विषयपत्रिका कोण ठरवत होतं? ती कुणाच्या केबिनमध्ये बसून ठरवली जायची?
कोणाच्या केबिनमध्ये बसून ठरवली जायची
ते सगळ्या जनतेला माहिती आहे की नगरपालिकेमधील विषयपत्रिका ही कुणाच्या केबिनमध्ये बसून ठरवली जायची.
माहीत आहे जनतेला.
26 पैकी 25 नगरसेवक एकत्र बसून विषयपत्रिका ठरवायचे आणि ती विषयपत्रिका सभागृहामध्ये न जाता केवळ त्यांच्या केबिनमधनंच मंजूर व्हावी अशा पद्धतीचा फतवा आणि अशा पद्धतीचा ॲटिट्यूड ठेवून त्या ठिकाणी जर कामकाज करत असतील, परंतु त्या गोष्टीला मी सहकार्य केलं असं म्हटलं तर वावगं म्हणजे चुकीचं ठरेल, परंतु कुठेतरी विकास कामं अडू नयेत या एका भावनेने मी त्या गोष्टीलाही त्यांच्या संमती दिली आणि ती कामं करून घेतली, करून दिली. बस जर तुम्ही असं म्हणत असाल की 5 वर्षाच्या काळामध्ये जर विकास कामं झाली नाहीत, मग ते ठरावांवरती सही कुणाची आहे? ते जे तुम्ही कामं केलेली आहेत, आमच्या ताराराणी आघाडीच्या नगरसेवक ज्या प्रभागातले होते त्यांना कुठलाही 1 रुपयाचा निधी विकास कामांचा दिला जात नव्हता आणि सगळा निधी हा केवळ तुमच्या नगरसेवकांच्या प्रभागामध्ये खर्च होत होता. त्या ठरावावर देखील माझीच सही आहे. ज्या NGOs असतील, जसं आमच्याकडे एक उदाहरणार्थ सांगायचं झालं तर रोटरीमार्फत आम्हाला जयसिंग महाराजांच्या उद्यानाचं त्या ठिकाणी ते स्वखर्चाने डेव्हलपमेंट करून देणार म्हणून पत्र आलं होतं. त्याची केवळ NOC आम्हाला त्यांना द्यायची होती. मग ती NOC बहुमताने कोणी नाकारली याचं देखील मग त्यांनी उत्तर द्यावं. 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 40 लाखाचा निधी हा जॅकवेल बांधण्याकरता त्या ठिकाणी आलेला असताना बहुमताने तो निधी कोणी नाकारला आणि त्यावेळेस नगराध्यक्षांचे वाढीव अधिकार वापरून मी स्वतः तो निधी त्या ठिकाणी खर्च केला. माजी आमदार असतील, त्यांनी त्या ठिकाणी देऊ केलेली शववाहिका असेल, माजी खासदार साहेबांनी त्या ठिकाणी देऊ केलेले विरंगुळा केंद्रासाठी दिलेले 25 लाख असतील, हा कुठलाही निधी केवळ माझ्या कार्यकाळामध्ये खर्च होऊ नये यासाठी बहुमतामध्ये प्रत्येक ठराव हा विरोधात केला गेला. मग मागील माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जर विकास कामं झाली नाहीत तर याला जबाबदार कोण, हे कदाचित आत्मपरीक्षण करून सत्ताधाऱ्यांनीच त्याचं उत्तर द्यावं.
निवडणुका ह्या नेहमीच दोन विचारधारांवरती लढली जाते. सध्याचं चित्र तुम्हाला काय दिसते? काय दोन गोष्टी सध्या समोर आहेत, म्हणजे एका बाजूला सत्ताधारी असणारे, ज्या पद्धतीने आपण म्हणता आमदार आहेत, त्यांच्याकडे सत्ता होती, पैसे आहेत, आणि दुसऱ्या बाजूला आपण आहात, आपले सुद्धा सासरे आमदार आहेत, हे एका बाजूला आहे. मग नेमकं जनमत कुणाच्या बाजूला राहणार आहे?
नाही, जनतेने यावेळेस ठरवलेलं आहे की कुठल्याही पद्धतीने सत्तेचा जर विचार करायला गेला तर सत्ताधारी पक्ष जर म्हणतोय की आमच्याकडे सत्ता आहे तर मग आम्ही देखील म्हणतोय की आमच्याकडे सत्ता आहे, कारण आमच्या पाठीशी CM साहेब आहेत, DCM, दोन्ही DCM साहेब आहेत, कारण आम्ही देखील त्या ठिकाणी सत्तेचा भाग आहोत. आमच्या पाठीशी खंबीरपणे माधवरावजी गाडगे साहेब असतील, राजू शेट्टी साहेब असतील, गणपतदादा पाटील असतील, हे तिघही नेते, मुन्ना साहेब असतील, हे तिघं चौघं नेते आमच्या पाठीशी खंबीरपणे आहेत. त्यामुळे जनतेला हे पटलेलं आहे की निधी आणण्यासाठी त्यांची आघाडी असू दे किंवा आमची आघाडी असू दे, कुठल्याही पद्धतीने कमी पडणार नाही. परंतु एक नक्की की आणलेला निधी हा कागदावरती असतो एक, आणि खर्च होताना त्यातला फक्त 15-20% खर्च होत असेल तर आमच्या आघाडीकडे पॉझिटिव्हली त्या ठिकाणी जनता आता बघायला लागलेली आहे की जर आम्ही 100 कोटीचा निधी आणतो म्हणालो तर 100 कोटीचाच निधी जमिनीवर तर खर्च होईल, हा विश्वास देण्यासाठी यावेळेस आम्ही समर्थ झालेलो आहोत.
यावेळचा स्कोअर काय असेल?
यावेळेस 100 आउट ऑफ 100 असणार आहे.
100 आउट ऑफ 100 असणार.
येस येस.
शेवटी काय मतदारांना आवाहन कराल?
मी मतदारांना हेच सांगू इच्छिते की यावेळेस खिशावरती हात न ठेवता हृदयावरती हात ठेवून मतदान करा. आपली सर्वांची सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून मतदान करा, कारण ही संधी 5 वर्षातनं एकदा येत असते. यावेळेस ती 9 वर्षातनं एकदा आलेली आहे. सत्ताधारी येऊन दिशाभूल करतीलच, कारण ते त्यांचं कामच आहे. परंतु आपण आपल्या गावचा विकास, आपल्या स्वतःच्या घरामध्ये आपल्याला कुठल्या सोयीसुविधा आहेत ह्याची जेव्हा आपण हक्काने मागणी करायला जात असतो त्यावेळेस जबाबदारी आपली देखील असते की आपण योग्य उमेदवारांना निवडून देणं गरजेचं आहे. त्यामुळे ही संधी तुम्हाला 9 वर्षानंतर मिळालेली आहे, त्यामुळे या संधीचं सोनं करा आणि सतसत विवेक बुद्धीला जागृत राहून मतदान करा आणि योग्य उमेदवारांना त्या ठिकाणी तुमचा आवाज म्हणून सभागृहामध्ये पाठवा.
सर्वसाधारण असं असतं की आपण आपली राजकीय कारकीर्द चालू करतो, आपल्याकडे जबाबदाऱ्या येतात, परंतु काही राजकीय अडचणी होतात, चढउतार घडतात आणि त्याच्यामुळं आपल्याला दिलेल्या जबाबदाऱ्या यांना पूर्ण न्याय देता येत नाही. तुमच्याही कारकिर्दीमध्ये तुम्ही अनेक गोष्टींना न्याय देण्याचा प्रयत्न केला असेल, पण ज्या काही राजकीय कुरघोड्या घडल्या, काय जे आपण राजकारण सांगितलं त्याच्यामुळे अनेक गोष्टींना न्याय देता आला नाही.
आता सध्या तुम्ही तुमच्या आघाडीच्या वतीनं जे नगरसेवक होतील किंवा नगराध्यक्षासाठी आहेत त्यांच्यासाठी काय सांगितलेलं आहे की आपल्या शहरामध्ये आपल्याला हे हे करायचं? उदाहरणार्थ झोपडपट्टीचा जो प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, रस्त्याचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. काय जाणवतं की तुमच्या कारकिर्दीमध्ये असलेली तुमची जबाबदारी आणि आत्ता हे करायलाच पाहिजे, मला जर संधी असती तर मी निश्चित केली असती?
नाही, नक्कीच करण्यासारखं जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये भरपूर आहे. प्रायोरिटी वाईज जर आपण या ठिकाणी बघायला गेलो तर झोपडपट्टी नियमितीकरणाचा प्रश्न फार मोठा आहे, परंतु त्याला काळ लागेल. निवडून आल्यानंतर जर डे वनपासून आम्ही ते काम सुरू केलं तर नक्कीच आम्हाला अपेक्षित कार्यकाळामध्ये आम्ही तो काम जनतेला न्याय देऊन पूर्ण करू शकतो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आमच्या जयसिंगपूरमध्ये जो आहे तो आहे आरक्षणांचा. बऱ्याच मोठ्या जागांवरती त्या ठिकाणी आरक्षण टाकलं गेलेलं आहे आणि आरक्षण काढण्याच्या हेतूने बऱ्याच लोकांकडनं अवैध पद्धतीने लाखो रुपये घेतले गेले. किंबहुना काही जणांना आरक्षण तुमच्याच्याने निघणार नाही, ती जमीन आम्हाला विका, कमी पैशाने विकत घेऊन मग ती स्वतः परस्पर आरक्षण उचलून त्याचं प्लॉटिंग करून त्या ठिकाणी ती जमीन विकल्या गेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये एक आमचा रस्ता बायपासचा मोठा डेव्हलप झालेला आहे, परंतु तो डेव्हलप झाल्यानंतर देखील त्या ठिकाणी ज्यांच्या जमिनी त्या रस्त्यामध्ये गेलेल्या आहेत त्यांचा मोबदला अजून त्यांना अद्याप TDR स्वरूपात असेल किंवा आर्थिक स्वरूपात असेल तो अजूनही शासनाकडनं त्यांना मिळालेला नाही. त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न येतो तो आमच्या नगरपालिका क्षेत्रामध्ये झोपडपट्टी वाड्या वस्त्या ह्या फार मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे त्यांना एक उत्कृष्ट अशी शिक्षण पद्धती आणि शिक्षण प्रणाली त्यांच्या लहान मुलांना प्रोव्हाइड करणं हे जयसिंगपूरसारख्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये नाव गाजवलेल्या शहरामध्ये देणं ही खऱ्या अर्थानं आमची खूप मोठी त्या ठिकाणी जबाबदारी असणार आहे. औद्योगिकदृष्ट्या आमचं शहर खूप चांगलं सक्षम आहे, त्यामुळे मोफत औद्योगिक सुविधा आमच्या गोरगरीब नागरिकांना त्या ठिकाणी नगरपालिकेचं रुग्णालय असू दे किंवा आमचं शासकीय त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र असू दे, त्यामार्फत आम्ही देण्यासाठी मी स्वतः डॉक्टर म्हणून तो पुढाकार घेऊन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. तिसरं महत्त्वाचं काम म्हटलं तर आमच्या संपूर्ण गावामध्ये रस्त्यांची जी दुरावस्था झाली आहे, कारण आमचं भुयारी गटारचं काम गेले 8 वर्ष अजूनपर्यंत पेंडिंग आहे. सद्यस्थितीला देखील त्याच्या या योजनेच्या पूर्ततेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ही भुयारी गटार योजनेची जी काही स्कीम आहे ती तडीस नेणं आणि रस्त्यांची झालेली जी दुरावस्था आहे ती पूर्णत्व करून आमच्या नागरिकांना चांगले रस्ते देणं, वाढीव वाड्या वस्त्या असतील त्या ठिकाणी बाजूच्या आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये झालेल्या कॉलनीज असतील त्यांना उत्तम त्या ठिकाणी रस्त्यांची सोय करून देणं ही आमची गरज असणार आहे. 24 तास पाणी पुरवण्यासाठी जी आमची स्कीम सुरू होती ती देखील कुठेतरी अजूनपर्यंत पूर्णत्वाला गेलेली नाहीये. ती का जात नाहीये ते तातडीने बघून ती देखील पूर्णत्वाला घेऊन जाणे हे आमच्या म्हणजे अजेंड्यावरील अगदी प्रायोरिटीमध्ये ते आमचं काम असणार आहे. नगरपालिकेमध्ये उपलब्ध असणारी माहिती, दाखले जे काही पद्धतीने नागरिकांना त्या ठिकाणी हेलपाटे घालावे लागतात ते आत्ताच्या डिजिटल युगामध्ये कदाचित ते घालावे लागू नयेत म्हणून पूर्णच्या पूर्ण प्रणाली ही डिजिटलाइज करून घर बसल्या त्यांना दाखले कसे ऑनलाईन मिळतील त्या पद्धतीची आम्हाला त्या ठिकाणी कार्यप्रणाली कार्यान्वित करायची आहे नगरपालिकेमध्ये. ते सोडलं तर माझ्या कार्यकाळामध्ये लोकवर्गणीतून आम्ही CCTV कॅमेरे संपूर्ण जयसिंगपूर शहरामध्ये बसवलेले होते, पण ते कुठल्या कारणामुळे बंद झाले आणि आता सद्यस्थितीला बंद आहेत ते मला माहीत नाही. त्यामुळे आमच्या ह्या जयसिंगपूरमध्ये अत्यंत दातृत्व असणारी माणसं आहेत, त्यामुळे पुनश्च एकदा नगरपालिकेच्या खर्चाने किंबहुना जर आम्हाला NGOs असतील, दाते असतील विविध प्रकारचे, त्यांच्या माध्यमातून सर्वप्रथम महिलांची, मुलींची आणि लहान या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरात बाहेरगावावरून येणारी जाणारी जी असतात त्या सर्वांच्या सुरक्षिततेसाठी आम्हाला CCTV कॅमेरे त्या ठिकाणी कार्यान्वित करायचे आहेत. फार मोठी बाजारपेठ आमच्या जयसिंगपूर नगरपालिकेला मिळालेली आहे, त्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात तालुक्यातील महिला वर्ग या ठिकाणी येत असतो, पुरुष वर्ग येत असतो, त्यांना मिळणारे शौचालयाची सुविधा आम्हाला या ठिकाणी म्हणजे अगदी बेसिक गोष्टींना आम्हाला त्या ठिकाणी प्राधान्याने व्यवस्थित करायचं आहे. बरेचसे प्रोजेक्ट पूर्ण झालेले आहेत. आंबेडकर सोसायटीमध्ये एक सांस्कृतिक भवन गेले 9 वर्ष झालं पूर्ण होऊन त्या ठिकाणी आता खंडर अवस्थेत जाऊन पडलेलं आहे. फक्त उद्घाटनाचं श्रेय कोण घेणार ह्या एका प्रश्नासाठी त्याचं अजूनपर्यंत उद्घाटन होऊन त्याचं लोकार्पण झालेलं नाहीये. तर आम्ही निवडून आल्याबरोबर त्यातला त्या ठिकाणी ऊर्जितावस्था देऊन जे काही त्याची दुरावस्था झाली असेल ती ठीक करून ते आम्ही लोकांना वापरण्यासाठी खुलं करणार आहोत. ATM पार्कचं देखील तसंच आहे, पार्क पूर्णपणे रेडी आहे, फक्त श्रेयवादामुळे त्याचं उद्घाटन झालेलं नाही. त्यामुळे आम्ही जर निवडून आलो तर लगेच तात्काळ कोण श्रेय घेते आणि कुणाचं नाव होते ह्यापेक्षाही नागरिकांना त्याचा फायदा कशा पद्धतीने करून देता येईल ते काम आम्ही त्या ठिकाणी करून उद्यान या ठिकाणी आम्ही सर्वसामान्य नागरिकांना अवेलेबल करून देणार आहोत. वाचनालयाचा प्रश्न फार मोठा आहे. जयसिंगपूरमध्ये छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं राजकारण झालं, परंतु ते राजकारण करत असताना केवळ पुतळा नाही तर शस्त्रास्त्र आणि वाचनालय अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आपण सेंटर करणार म्हणून घोषणा केली, परंतु पुतळ्याच्या खाली फक्त पाण्याची गळतीच दिसतीये, पुस्तकं आणि शस्त्रास्त्र मायक्रोस्कोप घेऊन बघितला तरी दिसणार नाही. ती परिस्थिती बदलून आमच्या जयसिंगपूरमध्ये सक्षम आणि सुसज्ज असं वाचनालय आम्ही त्या ठिकाणी सर्वसामान्यांसाठी निवडून आल्याबरोबर करून देणार आहोत. राहता राहिला प्रश्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा, तर तो जो वादाचा प्रश्न आहे 1251च्या जागेचा, तर तो देखील शासन स्तरावरती आम्ही चर्चा करून आमच्या सर्वसामान्य नागरिकांची इच्छा जर त्या ठिकाणी 1251 मध्ये पुतळा बसावा तसेच त्या ठिकाणी वाचनालय व्हावं अशी असेल तर आम्ही सर्वसामान्यांच्या इच्छेप्रमाणे ते कामही त्याच पद्धतीने करू. आमच्या प्रभागामध्ये जयसिंगपूर नगरीमध्ये वडर समाज फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सर्वसामान्य बांधकाम कामगार, सेंटरिंग कामगार म्हणून त्या ठिकाणी काम केले जातं. मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणामध्ये, गोसावी, वैदू, भटकू फिरून त्या ठिकाणी उदरनिर्वाह करणारे माणसं फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर अशा व्यक्तींसाठी देखील त्या ठिकाणी आम्हाला कोणत्या पद्धतीनं चांगले सोयीसुविधा म्हणजे रहिवासी सोयीसुविधा असेल, राहण्यासाठी चांगलं त्यांच्या स्वतःच्या नावावर असणारं घर असेल, झोपडपट्टी नियमितीकरण असेल, चांगली आरोग्य सुविधा असेल, त्यांना जर त्या ठिकाणी आम्हाला काही खणीच्या बाबतीत अडचणी असतील तर आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून त्या अडचणी देखील आम्ही त्यांना पूर्ण करून येणाऱ्या काळामध्ये त्यांना देखील आम्ही योग्य पद्धतीने सहकार्य करण्यासाठी मानस धरलेला आहे.
तर एकंदरीतच मी त्यांना प्रश्न विचारला की यावेळेचा स्कोअर काय असणार, ते म्हणाले की 100% असणार. आता 100% की यापेक्षा काही वेगळं, हे सगळं जनतेच्या हातामध्ये आहे आणि जनता देखील त्यासाठी उत्सुक आहे. मगापासून त्यांच्याकडून आपण एक गोष्ट ऐकली की माझ्या कारकिर्दीमध्ये राहिलेल्या या या कामाची पूर्तता मला करावयाची आहे आणि त्यासाठी ही सत्ता माझ्याकडे हवी आहे. हे करत असताना त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये ज्या ज्या काही गोष्टींबद्दल वाद होते त्याच्यावर देखील त्यांनी सडेतोडपणानं आणि निर्भीडप्रमाणे भाष्य केलेलं आहे. आता वाट पाहतोय ती म्हणजे 2 तारखेला होणाऱ्या मतदानाची आणि 3 तारखेला उडणाऱ्या गुलालाची. 3 तारखेला गुलाल कोणाच्या अंगावरती उडणार हे आपण पाहणार आहोत आणि त्यावरती TV NXT Marathi लक्ष ठेवून आहे. त्यासाठी पाहत रहा TV next मराठीचा कार्यक्रम विजयी भव.